खरेदी विक्रीची सध्या मतमोजणी चालू आहे. मतमोजणीत असा एक पहिला निकाल हाती आला की सेवा सहकारी सोसायटीतल्या समता पॅनलच्या आठीच्या आठी सीटा ज्या आहेत त्या निवडून आलेल्या आहेत. निवडून आलेल्यामध्ये नंदा संजय चरोळे, अं, श्रीकांत चराटे, प्रभुदास ठाकरे, जसवंतसिंग तरवले, याशिवाय निशिकांत तायळे, याशिवाय गजाननराव बानाईत, याशिवाय विलास बोंडे, याशिवाय पूनम मेतकर हे आठीच्या आठी ज्या सीटा आहेत ह्या सध्या अजय पाटील प्रणित बच्चू कडू याच्या समेत जे समता पॅनल निवडणूक लढली होती त्यानं सध्या आठीच्या आठी सीटा निवडल्या असून तुम्ही या ठिकाणी जर पाहत असाल तर समता पॅनलचे जे अनुयायी आहेत, समर्थकर्ते जे समर्थार्थ लोक आहेत हे या ठिकाणी सध्या आनंद उत्सव करत आहेत. याच्यात तुम्ही पाहत असाल अं, तर काकड्याचे लोक आहेत, पोपट घोळेराव आहेत, त्यानंतर चमकचे लोक आहेत, याशिवाय वडगावचे लोक आहेत, साऱ्या तालुक्यातले जे सहकारचा किडा दशल आहे हे साऱ्या सारे जे लोक आहेत की नाही हे या ठिकाणी आले असून सध्या इकडच्या बाजूला तुम्ही पाहत असाल तर जे सहकार पॅनलचे लोक आहेत याचा झेंडू जो आहे तो पुरा पुरा मुरला आहे. कारण सोसायटीच्या याच्या ज्या सीटा आहेत त्या आठी पडल्या. ज्या पद्धतीनं रणनीती आखली होती चोवीस अधिक एक पंचवीस आणि एक गैरहजर, अं, पंचवीस चोवीस ची अपेक्षा होती, पंचवीस सव्वीस पंचवीस सव्वीस असे वोट घेतलेले आहेत सध्या. आणि तशा प्रकारची सध्या जे ब्रेकिंग न्यूज येत आहे की अं, जे समता पॅनलच्या सोसायटीतून आठीच्या आठी सीटा आल्यात, पण वैयक्तिकचं अजून वोटिंग बाकी असून सध्याची ब्रेकिंग न्यूज अशी आहे की समता पॅनलनं सोसायटीत त्याचा जोर दाखवलाय. आणि असं वाटलंच होतं की ज्या पद्धतीनं काल त्या ठिकाणी चर्चा झाली होती की तुम कितने भी गर्दी में आओ हम हमारा काम करके दिखाएंगे, अशा प्रकारचं एक वाक्य काल आनंदराव काळे यांनी वापरलं होतं. त्याच्यात त्याच्या म्हणण्यानुसार दोन ज्या आहेत ना दोन क्रॉसिंग झाल्या, त्याच्यानं बच्चू कडू अजय पाटील प्रणित जे समता पॅनल आहे हे सोसायटीत आठीच्या आठी जागा घेऊन निवडून आलाय. हे ब्रेकिंग न्यूज सध्या आहे आणि सध्या आता वैयक्तिकची वोटिंग चालू आहे.